1962च्या भारत चीन युद्धात हिंदी चीनी भाई भाई ही घोषणा दिली गेली. परिणामी भारत युद्ध हरला आणि भारताचा मोठा भूभाग चीनच्या घशात गेला. तेव्हापासून आपलं चीनसोबत वाकडच आहे. चीन हा भरवसा ठेवण्यासारखा देशच नाही हे त्यांच्या तिबेट इन्व्हेन्शन नंतर दिसूनच आलं. आजही चीनसोबत काही ना काही कारणाने खटके उडतच असतात, मग ते व्यापार संदर्भात असो किंवा आर्मी संदर्भात. त्यामुळे आपला शेजारी असताना या देशासोबत चांगला संबंध कधीच राहिला नाही. पण तरीही काही बाबतीत चीनने सामाजिक बांधिलकी जपून ठेवली आहे. आजही चीनमध्ये एका मराठी माणसाला देवासारखं पूजलं जातं. चीनचे मोठमोठे राजकीय नेते त्यांच्यासमोर नतमस्तक होतात. कोण होतं हे व्यक्तिमत्व ज्यांचा चीनी नागरिकांवर इतका प्रभाव पडला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. चीनी लोक ज्या मराठी माणसाची आजही पूजा करतात त्यांचं नाव डॉक्टर द्वारकानाथ कोटनीस. हे असं भारतीय व्यक्तिमत्व आहे ज्यांच्या वाट्याला चीनी लोकांचं सर्वात जास्त प्रेम आणि आदर आलं असेल. आजही चीनचे कोणी प्रमुख नेते किंवा राजदूत भारतात येतात तेव्हा डॉक्टर कोटनीस यांच्या कुटुंबियांची नक्कीच भेट घेतात. पण त्यांच्यावर चीन एवढा का जीव लावतो ही गोष्ट जाणून घेऊया. डॉक्टर द्वारकानाथ कोटनीस हे मूळचे सोलापूरचे. 1910 साली त्यांचा जन्म झाला. मुंबई विद्यापीठातून त्यांनी शिक्षण घेतलं, डॉक्टर झाले. भारताला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं त्याच्या आधी जपान आणि चीनमध्ये एक भीषण युद्ध झालं होतं. या युद्धात चीनच्या जखमी सैनिकांचा उपचार करण्यासाठी डॉक्टरांची टीम तोकडी पडत होती. त्यामुळे 1938 साली पंडित Jawaharlal Nehru आणि नेताजी Subhash Chandra Bose यांनी भारतीय डॉक्टरांना आवाहन केलं की आपलं शेजारी राष्ट्र म्हणजे चीन संकटात आहे, रोज हजारो लोक सैनिक जखमी होत आहेत, तेव्हा तिथे जाऊन त्यांची सेवा करा आणि त्यांच्यावर उपचार करा. ही केवळ त्यांची सेवा ठरणार नाही तर भारताची देखील सेवा ठरेल आणि एक राष्ट्र आपला चांगला मित्र होईल. यामुळेच डॉक्टर कोटनीस यांनी चीनला जाण्याचा निर्णय घेतला. एकूण 5 महत्त्वाच्या डॉक्टरांची टीम या मेडिकल मिशनचा भाग होती. लखनौचे डॉक्टर अटल, नागपूरचे डॉक्टर चोलकर, कोलकाताचे डॉक्टर बसू आणि मुखर्जी या इतर 4 डॉक्टरांसोबत कोटनीस वुहानच्या हानको बंदरावर उतरले. तिथून पुढे ते युनान प्रांतात गेले. महत्त्वाचं म्हणजे यावेळी त्यांचं स्वागत Mao Zedong यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी केलं होतं. यानंतर जपान चीन युद्धात जखमी झालेल्या सैनिकांवर उपचार करण्याचं काम ते करू लागले. सैनिकांवर आणि लोकांवर उपचार करताना वैद्यकीय साधनांचा आणि औषधांचा तुटवडा पडत होता. मात्र अशा परिस्थितीत त्यांनी आपलं काम सुरूच ठेवलं आणि 800हून अधिक लोकांवर त्यांनी उपचार केले होते. जवळपास 2 वर्ष चीनमध्येच काढल्यानंतर त्यांना चीनी भाषासुद्धा येऊ लागली. याच दरम्यान त्यांची मैत्री त्यांच्यासोबत काम करणाऱ्या नर्स क्यो क्विंगलन हिच्याशी झाली. मग पुढे काय, मैत्रीचं रूपांतर प्रेमात आणि प्रेमाचं लग्नात. त्यांना एक मुलगासुद्धा झाला ज्याचं नाव यिन हुआ असं ठेवण्यात आलं. चीनी भाषेत यिन म्हणजे चीन आणि हुआ म्हणजे भारत. दोन्ही देशांच्या मैत्रीचं प्रतीक म्हणून त्याचं नाव त्यांनी यिन हुआ असं ठेवलं होतं. युद्ध काही संपत नव्हतं, त्यामुळे दिवसभर उपचार करण्याचीच कामं त्यांना असायची.
क्यो या कोटणीस यांच्या टीमचा भाग होत्या आणि त्यांचीच टीम रोज जवळपास 50 सैनिकांवर उपचार करत होती. डॉक्टर कोटणीस हे नेहमी कामातच दंग असायचे. रोज सर्जरी, इतर उपचार, त्यामुळे चिनी लोकांच्या आणि सैनिकांच्या मनात त्यांनी आदराचं स्थान निर्माण केलं होतं. सततची दगदग असल्यामुळे इतर लष्करी तळावरचे डॉक्टर देखील आजारी पडू लागले होते. त्यातच प्लेगची साथ आली होती. प्लेग झालेल्या सैनिकांची उपचार करण्यात ते मागे पुढे पाहत नव्हते, पण आपल्या समर्पित कार्यामुळे काहीतरी अघटित घटेल असं त्यांना वाटलंच नव्हतं. यावेळी प्लेगवरची एक लससुद्धा आली होती, पण तिचा वापर थेट कोणावर करावा असा विचार डॉक्टर कोटणीस करत होते. एवढ्यातच त्यांनी स्वतःलाच ती लस टोचून पाहण्याचा निर्णय घेतला. आधीच इतकं काम करून थकलेलं शरीर, त्या त्या लसीचा परिणाम त्यांच्यावर झाला. मुळात ती लस यशस्वी ठरली, पण डॉक्टर कोटणीस यांना पॅरालिसिसचे झटके येऊ लागले होते. पण अशा झटक्यांमुळेच 9 डिसेंबर 1942ला त्यांचं निधन झालं. आपली पत्नी, मुलगा, वैद्यकीय विश्वातलं महान योगदान आणि चीनी नागरिकांच्या मनात खूप सारं प्रेम ते मागे ठेवून गेले होते. हे युद्ध 8 वर्ष चाललं होतं. यामध्ये 4 वर्ष समर्पित भावनेने समाजकार्य करणाऱ्या डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांना आजही चीनने आपल्या हृदयाजवळ ठेवलंय. वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी त्यांचं निधन झालं, पण त्यांनी केलेलं कार्य येणाऱ्या कित्येक पिढ्यांना प्रेरणा देत राहील. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.